दोन जानेवारी दोन हजार पंचवीस राज्यातील मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर पहिल्यांदाच कॅबिनेट झाली आणि कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांसाठी अतिमहत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय म्हणजे नक्की काय, समोर व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते आपण थोडक्यात बघूया.
आकारी पड जमिनी हा जो एक आपल्या इकडे जमिनींचा प्रकार आहे, जुन्या काळामध्ये महसूल न भरल्यामुळे जमिनीचा त्या जमिनी सरकारने आपल्या नावाने केलेल्या आहेत किंवा त्याला आकारी पड जमीन म्हणून त्या ठिकाणी त्याचं डेझिग्नेशन केलेलं आहे. त्यामुळे त्या क्लास टूच्या जमिनी झालेल्या आहेत. आजही शेतकरी स्वतःच त्या जमिनी वाहतात. त्या काळात कदाचित दुष्काळ असल्यामुळे चाळीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी ते त्याचा शेतसारा भरू शकले नाहीत किंवा महसुली देणी देऊ शकले नाहीत. आता त्या जमिनींची किंमतही वाढली आहे. त्या जमिनी क्लास वन मध्ये म्हणजे त्यांच्याच नावाने करता येतील याकरता आपण अमेंडमेंट कायदा आणतोय. त्या कायद्याला आज आम्ही मान्यता दिली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. तर आज मी या व्हिडिओमध्ये नक्की म्हणजे काय चर्चा झाली ते थोडक्यात सांगते. हा जो निर्णय आहे हा संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी लागू होतो. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठे शेतकऱ्यांच्या जमिनी असतील वर्ग दोन करण्यात आलेली आहे आणि त्या वर्ग दोन करण्याचं कारण म्हणजे आकारीपण. तर नक्कीच आकारीपण म्हणजे काय, जसे की मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले चाळीस पन्नास वर्षापूर्वी या प्रक्रिया केल्या आणि त्या प्रक्रियेमुळे त्या शेतकऱ्यांच्या सातबारावर म्हणजेच सातबारा असला तर त्यावर देखील वर्ग दोन त्या ठिकाणी लागू केला आणि त्याच्यामुळे अनेक प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येत होते. आणि त्या काळी पण म्हणजे एक महसूल किंवा शासनाच्या रक्कम देत असताना पण ती न दिल्यामुळे थकीत रक्कम वसूल करण्यासाठी त्या जमिनीचा लिलाव करण्यात आला. लिलाव करत करत असताना ती जमीन जो काही लिलाव ठरला होता त्या लिलावमध्ये कोणीही त्या ठिकाणी विकत घेतले नाही. त्यानंतर ती जमीन शासनाच्या दुय्यम अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी नामांतर बोली लावून एक रुपयांनी बोली लावण्यात आली आणि नंतर मग त्या सातबारावर आकारीपण असा उल्लेख करण्यात आला आणि हे सर्व काही अधिकाऱ्यांच्या अंडरमध्ये येते. जिल्हाधिकारी त्यांच्या लेवलने प्रक्रिया पार पाडत असतात. तर ती जमीन गेली वर्ग दोन मध्ये, म्हणजेच काय, त्या जमिनीचा मालक शासन झाला. हे सर्व शासनामुळेच म्हणजे कशामुळे झाले की त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे चाळीस पन्नास वर्षापूर्वी या प्रक्रिया होत होत्या आणि त्यावेळेस त्या ठिकाणी संबंधित यंत्रणेने अशा पद्धतीने या गोष्टी केल्या आणि त्याच्यामुळे तेव्हापासून या जमिनीवर दोन मध्ये राहिल्या. त्याच्यामुळे तेव्हापासून वर्ग दोन आणि शेतकऱ्यांच्या खऱ्या मताने न्याय मिळाला आणि तो कायदा आहे तो म्हणजे बदल करण्याची मंजुरी दोन जानेवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देण्यात आलेला आहे. हा जाणीवपूर्वक निर्णय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या ज ज्या जमिनी होत्या त्या जप्त होत्या, पण शेतकरीच त्या जमिनी कसताय. म्हणजेच मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं जरी कागदपत्रे या जमिनी जप्त असल्या तरी त्या जमिनी सध्या शेतकरीच कसताय, त्याचे नमूद मालक शेतकरीच आहेत. फक्त तेव्हाचा महसूल कर किंवा इतर शासकीय रक्कम थक म्हणजे थकल्या तात्कालीन यंत्रणेमुळे त्यांना आकारी पण वर्ग दोन मध्ये टाकले. तर आपण अनेक शेतकऱ्यांना मागणी अनेक वर्षापासून होते, ती मागणी पूर्ण करत आता ते वर्ग दोनच म्हणजे वर्ग एक मध्ये रूपांतर होणार आणि खरे कागदपत्र मालक हे आता संबंधित शेतकरी होणार. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हे एक आनंदाची गोष्ट ठरणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला नक्कीच प्रेरणा देते. तसेच तुम्हाला कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा. धन्यवाद.